कोकणचे प्रति पंढरपूर अशी ओळख असलेल्या व लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडी येथील श्री भराडी देवीच्या वार्षिक जत्रोत्सवाची तारीख अद्याप निश्चित झालेली नाही आहे. सोशल मीडियावर मागील दोन दिवसापासून या जत्रोत्सवाच्या तारीख निश्चित बाबत चुकीचे संदेश प्रसारित होत असून आंगणे कुटुंबियांकडून जत्रोत्सवाच्या तारखेबाबत अधिकृत घोषणा जोपर्यंत केली जात नाही तोपर्यंत या अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन आंगणे कुटुंबीय आंगणेवाडी यांच्या वतीने करण्यात आले आहे. कोकणचे प्रति पंढरपूर अशी ओळख असलेल्या व लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडी येथील श्री भराडी देवीच्या वार्षिक जत्रोत्सवाची तारीख अद्याप निश्चित झालेली नाही आहे. सोशल मीडियावर मागील दोन दिवसापासून या जत्रोत्सवाच्या तारीख निश्चित बाबत चुकीचे संदेश प्रसारित होत असून आंगणे कुटुंबियांकडून जत्रोत्सवाच्या तारखेबाबत अधिकृत घोषणा जोपर्यंत केली जात नाही तोपर्यंत या अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन आंगणे कुटुंबीय आंगणेवाडी यांच्या वतीने करण्यात आले आहे.